ही निवडणूक लढवत असताना खरं तर मला खासदारकीची निवडणूक लढवायची अजिबात गरज नव्हती, विद्यमान आमदार मी होती. पण माझ्या पतीच्या झालेल्या दुर्दैवी मृत्यूनंतर त्यांनी तयार केलेला हा मतदारसंघ, बांधलेली कार्यकर्त्याची फळी आणि सांभाळून ठेवलेली ही जनता कुठंतरी त्यांच्या डोक्यावरून बापाचं छत्र हरवलं आणि अनेक लोकांनी मला आग्रह केला की ताई, लोकसभेची निवडणूक आता आपल्याला लढा लागते, आपण जर लढलो नाही तर भाजपच्या उमेदवाराला दुसरं कोणी पाडू शकणार नाही. आणि कार्यकर्त्यांना धीर देण्यासाठी खऱ्या अर्थानं मी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला. ही निवडणूक लढवत असताना ज्या पद्धतीनं तिकिटासाठी संघर्ष झाला त्या संघर्षाचे आपण सगळे साक्षीदार आहात. आणि एवढ्या संघर्षानंतरही पक्षश्रेष्ठीने विश्वास टाकला आणि विश्वास टाकून या लोकसभेची उमेदवारी मला दिली. साधारणतः 15 दिवसाचा काळ हा प्रचारादरम्यान आम्हाला मिळाला. प्रचार करत असताना ज्या उत्स्फूर्तपणे सगळे पक्षाचे पदाधिकारी तर होते, पण इतरही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी अनेक इंडिया आघाडीतले सगळे महत्त्वाचे घटक पक्षाचे नेते या ठिकाणी बसले आहे. ज्यांनी ज्यांनी जीवाचं रान केलं, आपल्याला माहीत आहे की ज्या उत्स्फूर्तपणे ग्रामीण भागातही सगळ्या लोकांचा, बांधव भगिनींचा प्रतिसाद मला मिळाला. खरं तर मला वाटत होतं की खासदार साहेबाच्या निधनानंतर कार्यकर्ते पाठीमागं राहते की नाही राहते असा प्रश्न मला देखील पडला होता. पण खरं तर खासदार साहेब असताना ज्या ताकदीनं आपण सगळे नव्हतात, एक काही लोकांनी बापाची जबाबदारी स्वीकारली, काही लोकांनी भावाची जबाबदारी स्वीकारली आणि माझ्या खांदीला खांदा लावून आपण खंबीरपणे ज्या ताकदीनं माझ्यासोबत राहिलं, खरं तर आपले जेवढा आभार मानावं तेवढा कमी आहे. तुमचं हे ऋण मी आयुष्यभर फेडू शकणार नाही. पण या भागाची खासदार म्हणून ज्यांना ज्यांना जिथं जिथं गरज पडली त्यांचं त्यांचं प्रत्येकाचं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मात्र मी नक्की या ठिकाणी करेल. खरं तर ही निवडणूक भाजपाच्या कुठल्याही नेत्यावर असतील, पदाधिकारी किंवा कार्यकर्त्यावरती टीका न करता मी संविधानावर माझी निवडणूक लढवली आणि माझ्यासोबतच्या अनेक आमदारांचे, खासदारांचे मला फोन आले की संविधानाचा विषय जेवढा तुमच्या लोकसभेत गाजला तेवढा अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही गाजला नाही. ही निवडणूक मी खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं 10 वर्षाच्या या काळात भाजपच्या लोकांनी हुकुमशाही गाजवली, ज्या पद्धतीनं चुकीच्या वाटचाली करून चुकीचे निर्णय भाजपच्या लोकांनी घेतले, त्यांची ही हुकुमशाही कुठंतरी हाणून पडायची होती. सत्तेचा जो माज या भाजपच्या नेत्यांना आला होता तो खऱ्या अर्थानं उतरवायचा होता आणि त्यांचा हा माज उतरवण्याचं काम आपण सगळ्यांनी या ठिकाणी केलं. जी सत्तेची गुर्मी या भाजपच्या नेत्यांना आली होती, खऱ्या अर्थानं भाजपमध्ये देखील आपण बघितलं असेल की निष्ठावान पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते देखील त्यांच्या या माजामुळे समाधानी नव्हते. त्यांना देखील वाटत होतं की कुठेतरी त्यांचंही सरकार पडलं पाहिजे आणि यांना आलेला माज हा उतरला पाहिजे. आणि हा माज उतरवण्यात या उमेदवाराच्या या लोकसभेची उमेदवार म्हणून ही प्रतिभा धानोरकर एकटी नाही, तर बसलेला प्रत्येक मनुष्य, बसलेली प्रत्येक महिला या लोकसभेची उमेदवार होती. या पद्धतीचं काम आपण सगळ्यांनी केलं आणि खऱ्या अर्थाने मी स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्या पतीच्या निधनानंतरही ज्या खंबीरपणे, ज्या धीरानं आपण सगळे माझ्यासोबत राहिलात, तुमचं ऋण मी कदापिही विसरू शकणार नाही. आणि आज या ठिकाणी मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की मला मतदान जरी 7 लाख लोकांनी केलं असलं तरी मी 18 लाख मतदारांची प्रतिनिधी म्हणून आपल्यासमोर आहो. आणि मी पंजाला मतदान केलं नाही, मी काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान केलं नाही, तर मी धानोरकर बाईकडे काम सांगायला कसं जाऊ, अशी तीळ मात्रही शंका तुम्ही मनात ठेवू नका. कारण मी मतदान मागत असताना सांगितलं, मी प्रत्येक पक्षाच्या माणसाला मतदान मागितलं, प्रत्येक धर्माच्या, प्रत्येक जातीच्या माणसाला मतदान मागितलं आणि ज्या अधिकारानं मी आपल्या सगळ्यांना मतदान मागितलं त्याच अधिकारानं मी आज आपल्याला सांगतो की माझ्याकडे ज्यांनी मला मतदान देखील केले नसेल अशांनी देखील माझ्याकडे कामाला आलं तर त्याचं काम करणं हे माझं आद्य कर्तव्य समजतो. आणि काम करत असताना कदापिही हा माझ्या पक्षाचा नाही, हा माझ्या जातीचा नाही असं दुजाभाव कदापिही न करता 18 लाख मतदारांची मी प्रतिनिधी म्हणून आपण मला दिल्लीत निवडून पाठवलं, त्या निवडून पाठवलेल्या आपल्या कर्तव्याची जाण ठेवून मी नक्कीच या चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राची खासदार म्हणून काम करेल. काम करत असताना, निवडणूक लढवत असताना ज्या दिवशी साधारणतः 1.5 महिन्याचा टाइम पिरियड हा निकालाचा होता, अनेक लोकांना आतुरता लागली होती की निकाल लागेल की नाही लागेल, आपल्या बाजूने रिझल्ट येईल की नाही येईल. पण गावातला फाटका जरी कार्यकर्ता असेल तरी तोही छाती फाडून सांगत होता का ताई आपला विजय हा नक्की होणार आहे. आणि अनेक असे पडद्यामागूनही काम करणारे लोक होते. मी आजही या ठिकाणी सांगतो की महाविकास आघाडीच्या लोकांनी तर मदत केलीच, पण भाजपातही अनेक लोक असे होते की ज्यांनी पडद्यामागे राहून माझ्यासाठी काम केलं, त्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करू इच्छितो. कारण पंतप्रधानापेक्षाही जास्त लीड या सगळ्या मतदारांनी मला दिली. आज लीडच्या बाबतीत जर विचार केला तर महाराष्ट्रातून काँग्रेसची टॉपरमध्ये मी लीड या महाराष्ट्रातून घेतली. शिवसेनेचे आमचे ज्येष्ठ बंधू ओमराजे निंबाळकर यांनी 3,40,000ची एक नंबरवरची लीड घेतली. महाराष्ट्रातून महाविकास आघाडीत मी सेकंड नंबरवरती आली आणि पार्टीत आदरणीय राहुलजी हे एक नंबरवर आहे आणि राहुलजी नंतर मी सेकंड नंबरवरचं मताधिक्य या लोकसभेत घेतलं. देशात ज्या ज्या महिला लोकसभेच्या निवडणुका लढल्या, सगळ्यात हायेस्ट मतदान मला मिळालं आणि त्यासाठी मी तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करू इच्छिते की एक नंबरचं मतदान घेणारी महिला म्हणून या चंद्रपूर जिल्ह्याचा एक आगळावेगळा इतिहास झाला. निकालाच्या दिवशी अनेक पत्रकार विचारत होते की ताई, तुम्ही सुधीरभाऊ मुनगंटीवार सारख्या दिग्गज नेत्याच्या विरोधात लढायची हिंमत कशी केली? खरं तर सुधीर भाऊचा मी आतापर्यंत आदर केला. 35-40 वर्षाचं त्यांचं राजकारण आहे. आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ते आहे. 4.5 वर्षापासून आमदार म्हणून मी त्यांच्यासोबत काम करत आहे. खरं तर मी त्यांची प्रतिस्पर्धी नव्हती. मी नवखी आमदार, मी पहिल्यांदा आमदार झाली आणि 4.5 वर्ष आमदारकीचा कार्यकाल भोगला. पण पक्षश्रेष्ठीनं विश्वास टाकला आणि तुमच्या सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्याच्या भरोशावर मी एवढं मोठं आव्हान पेललं आणि ते आव्हान यशस्वी करण्यात देखील त्याच ताकदीनं आपण सगळेजण माझ्या पाठीमागं भक्कमपणे उभे राहिलात. आणि परत मी त्यांना एक विषय आवर्जून सांगितला की हा धानोरकर कुटुंबाचा इतिहास आहे. खासदार साहेब जेव्हा पहिल्यांदा आमदारकी लढवले तेव्हाही ते मंत्र्याला पाडूनच निवडून आले. नंतर मी विधानसभा लढवली तेव्हा माझ्या विरोधात आदरणीय संजय बाबू देवतडे होते, तेही 20 वर्ष कॅबिनेट मिनिस्टर आणि पालकमंत्री देखील जिल्ह्याचे होते. नंतर खासदार साहेब हंसराज भैयाच्या विरोधात उभे राहिले, तेही 20 वर्ष होते, तेही कॅबिनेट मिनिस्टर होते. आणि आता मी देखील कॅबिनेट मिनिस्टरच्या विरोधात आहे, तर 100% मी मंत्र्याला पाडून या ठिकाणी निवडून येईल. आणि ज्या ज्या मंत्र्यांना स्वतःला पाडून घ्यायचं असेल त्यांनी धानोरकर पॅटर्नच्या विरोधात उभं राहावं असं आवाहन देखील मी त्यांना केलं. भविष्यात या लोकसभेचा उमेदवार म्हणून एखाद्या विरोधी पक्षाच्या कॅन्डिडेटला जेव्हा उभं राहण्याची वेळ येईल तेव्हा तो 100दा विचार करल. चुकून कोणाला उमेदवारी देखील भाजपानं दिली तर मला वाटत नाही का तो रात्रभर झोपल, का उमेदवारी लढू का नको लढू असा विचार करून ज्यांना लढावं लागल अशा पद्धतीचा इतिहास या चंद्रपूर जिल्ह्यानं घडवला. निवडणूक लढवत असताना अनेक आरोप प्रत्यारोप माझ्यावरती करण्यात आले. एक महिला असून माझ्या पतीच्या निधनानंतर देखील रडू रडू ही आमदार मतं मागते अशा देखीलच्या अनेक प्रचार सभेत भाजपाच्या उमेदवारांनी प्रचार केला. तेव्हाही मी त्यांना सांगितलं, ही प्रतिभा धानोरकर कदापिही रडून मत मागणारी नाही, ही सावित्री जिजाऊची लेक आहे. खऱ्या अर्थानं आलेल्या संघर्षाला लढून मत मागणारी आहे. आणि एक स्टेटस तर मी तिकीट भेटायच्या आधीपासून कायम ठेवला होता की संघर्ष जितना बडा होगा जीत उतनी ही शानदार होगी. आणि खऱ्या अर्थानं ती जीत कशी असते ही आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. या चंद्रपूर जिल्ह्यात दुसरी महिला खासदार ताई कन्नमवार या 64 मध्ये झाल्या होत्या. जवळपास 54 वर्षानंतर दुसरी महिला खासदार म्हणून हा बहुमान मला आपल्या सगळ्यांच्या प्रेमाने, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळाला. आणि आतापर्यंतचं ठीक होतं, मी फक्त एका 300 गावाचा मतदारसंघ माझा होता, एका विधानसभेची आमदार होती, पण आता सहा सहा विधानसभेचं प्रतिनिधित्व माझ्याकडे आली आहे. आणि प्रतिनिधित्व आल्यानंतर अनेक जबाबदाऱ्या देखील माझ्याकडे वाढल्या. आमदार म्हणून काम करणं सोपं होतं, पण खासदार म्हणून 350 किलोमीटरचा हा मतदारसंघ आणि सहा विधानसभा, जवळपास 18 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असताना त्याच ताकदीनं, त्याच उमेदीनं आणि त्याच जोमानं मला काम देखील करावं लागणार आहे. आणि प्रामुख्यानं मी सांगतो, आतापर्यंत आमदार म्हणून छोटे छोटे विषय हे मतदारसंघाचे, विधानसभेचे होते, पण आता खऱ्या अर्थानं केंद्रात निवडून गेल्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटशी निगडीत असणारे जे मोठे मोठे प्रोजेक्ट आहे, प्रामुख्यानं ते पूर्ण करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी खासदार म्हणून करेल. आपल्या भागात मोठ्या प्रमाणात शेतकरी आहे, शेतकऱ्यांसाठी सिंचनाची कायमस्वरूपी व्यवस्था कशी करता येईल याचा प्रयत्न मी या ठिकाणी करेल. आपल्या भागात जे सुशिक्षित बेरोजगार दर दर बापाच्या खांद्याला खांदा लावून दोन दोन मुलं एका एका कुटुंबात आहे, ज्यांना हाताला रोजगार नाही, अशा युवकांना रोजगार कसा देता येईल त्याचा प्रामुख्यानं प्रयत्न मी करेल. कापसाचं उत्पादन या चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात होते, पण एकही टेक्स्टाईल पार्क आपल्या जिल्ह्यात नाही, जेणेकरून आपण पिकवलेला कापूस हा आपल्याच भागात विकला गेला पाहिजे आणि त्याच्यापासूनच नवीन नवीन उद्योगधंदे तयार झाले पाहिजे. असा टेक्स्टाईल पार्क या लोकसभा क्षेत्रात कसा आणता येईल त्याचा देखील प्रयत्न मी या ठिकाणी करेल. अनेक उड्डाणपुलं झाले, अनेक ब्रिजेस असे आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचे अनेक रस्ते असे आहे की जे अजूनही पूर्ण झालेले नाही. अशा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या काही रस्त्यासंबंधीच्या योजना असतील त्या मतदारसंघात कशा आणता येईल त्याचा प्रामुख्यानं प्रयत्न करेल. आणि हे करत असताना मी एक महिला खासदार म्हणून या ठिकाणी निवडून आली. माझ्या ज्या ज्या माता भगिनी आहे, आपण बघितलं असेल, जे जे उद्योगधंदे आपल्या भागात आले त्या उद्योगधंद्यात प्रामुख्यानं महिलांना कुठेही प्राधान्य नसते. महिलांसाठी बचत गटाची मोहीम जेवढी जास्त राबवता येईल आणि महिलांसाठी जे बचत गटाच्या माध्यमातून मोठे मोठे स्वतंत्र उद्योग कसे उभारता येईल याचा प्रामुख्यानं प्रयत्न मी या ठिकाणी करेल. आणि हे सगळं करत असताना ज्या ताकदीनं आपण सगळेजण माझ्या खांद्याला खांदा लावून उभे होते त्याच ताकदीनं या 5 वर्षात देखील मी काम करेल आणि त्याच उमेदीनं आपण देखील माझ्या पाठीमागं नक्की उभे राहाल एवढा विश्वास मला आहे. आज आभार मानत असताना आभार कोणाचे मानावे आणि कसे मानावे हे समजत नाही आहे, कारण मी देखील विचार केला नाही. मी ठामपणे माझ्यासोबत जेवढे आमदार उभे होते सगळ्यांचे फोन यायचे. मी सगळ्यांना सांगितलं की मी लाखाच्या वरून निवडून येईल, पण 2,60,000ची लीड मला मिळेल असा विचार मी देखील केला नाही. पण न भूतो न भविष्यती असा इतिहास आपल्या या लोकसभेनं घडवला. आणि हा इतिहास घडत असताना सगळे समाज बांधव, मुस्लिम समाज असतील, शेड्यूल कास्ट असतील, आदिवासी असतील, गोंड गोवारी असतील, कुणबी बहुल मतदारसंघ आहे, कुणबी समाजाचे सगळे लोक असतील आणि इतरही एनडीए आघाडीतल्या सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांनी माझ्यासाठी जे जीवाचं रान केलं, तुम्ही घेतलेल्या या मेहनतीचं फळ आज आपल्याला दिसत आहे. तुम्ही केलेली ही मेहनत कदापि वाया जाऊ देणार नाही. तुम्ही माझ्यासाठी घेतलेल्या या श्रमाची जाणीव मी आयुष्यभर कायम ठेवेल. तुमचं हे ऋण मी कदापि फेडू शकणार नाही. पण मी ऋण फेडू जरी शकले नाही तरी कामाच्या रूपानं ज्यांचे ज्यांचे उपकार मला फेडता येईल ते फेडण्याचा प्रयत्न मी प्रामुख्याने या ठिकाणी करेल. आज आपण या क्षेत्राची खासदार म्हणून काम करण्याची, केंद्रात जाण्याची जी संधी मला उपलब्ध करून दिली, या संधीचं सोनं या समोरील येणाऱ्या 5 वर्षात मी केल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास मी या ठिकाणी देतो. आणि तिच्या प्रचारादरम्यान राहिल्या त्याही महिलांना मी आवाहन करू इच्छितो की आपण स्वतःला कधीही कमजोर न समजता, अनेक लोकांनी म्हटलं की खासदार साहेब नाही आहे, आता एकटी बाई खरंच लोकसभेची निवडणूक लढू शकते का? पण मी सगळ्यांना सांगितलं की 2019च्या निवडणुकीत केलं नसेल तेवढं चांगलं नियोजन करून मी ही निवडणूक लढवल. आणि ही निवडणूक लढवत असताना अनेक अडचणी मला देखील आल्या, पण सगळे माझ्या कुटुंबातले असतील, आमच्या धानोरकर कुटुंबावरती प्रेम करणारे असतील, सगळे लोक पूर्ण ताकदीनिशी माझ्यासोबत राहिले. आणि प्रामुख्यानं मी पक्षश्रेष्ठीचा, आदरणीय सोनियाजींचा, आदरणीय राहुलजीचा, आदरणीय खरगेजी, आदरणीय के.सी. वेणुगोपाल, आमचे प्रभारी आदरणीय चेन्नीथल्लाजी, प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुभाषभाऊ धोटे, शिवाजीराव मोघे, वामनराव कासावार, आदरणीय अडबाले सर आणि सगळ्या लोकप्रतिनिधीचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सोबतच या क्षेत्राची खासदार म्हणून निवडून जाण्याचा बहुमान जो आपल्या सगळ्यांच्या प्रेमाने आणि आशीर्वादाने मिळाला, आपलं देखील मी पुनश्च एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जिथं जिथं तुम्हाला गरज पडेल तिथं तिथं ज्या माझ्या दुःखाच्या काळात आपण खंबीरपणे माझ्यासोबत राहिलात, तसंच तुमच्या सुखात आणि दुःखात ही प्रतिभा धानोरकर प्रत्येक वेळीच तुमच्यासोबत राहील, एवढा विश्वास या ठिकाणी देतो. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे मनस्वी आभार व्यक्त करतो आणि इथंच आपल्या शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.